चुलत सासरे काल एक्सपायर झाल्यामुळे काल अंत्यविधी झाला आणि आज सावडण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही गेलो होतो इथून सकाळी साडेसात वाजता. साहेब माझ्यानंतर साडेआठ वाजता घरातून गेले.
नाही, आठ वाजता.
आठ वाजता साहेब अ, येवलवाडीला आले. मग तिथला सगळा विधी उरकून आम्ही अ, पावणे दहाला निघालो. इथे आम्ही दहा वाजून दहा मिनिटाच्या आसपास आलो तेव्हा एक व्यक्ती इथं उभं राहिलेली मला दिसली. ते व्यक्तीनं काळा मास्क लावलेला होता, अ, एक माकड टोपी म्हणजे कानटोपी घातलेली होती, एक जर्किंग घातलेलं होतं. आणि मला असं वाटलं की तो ऑनलाईनचा बिझनेस करणार आहे, म्हणून मी म्हणलं, ओ भैया तुम्हाला काय पाहिजे, कोण पाहिजे, काय पाहिजे, काय कोण पाहिजे. पण तो माझ्याशी बोलला नाही, फक्त तो फोनवर लॉक होता. मग मी इकडं तिकडं पाहिलं तर घर उ- म्हणजे हे दिसलं, लॉक नाही दिसलं पण लावलेलं दिसलं. मग मी म्हणलं आमची साहेबांची गाडी नाही, साहेबांची चप्पल नाही, मग दार कसं म्हणजे हे लॉक नाही. म्हणून मी काय केलं, असं वर जायला गेले, दार उघडणार की घरातून ते लोक पळत पळत आले. पळत पळत आले की मी एकाला असं मी धरलं, असं असं ह्या ॲक्शनमध्ये धरलं धरलं की त्याने मला हिंजळून दिलं. तोपर्यंत हा बाहेरचा आतमध्ये आला आणि मग जो तिसरा आला त्याच्या हातात कोयता होता. माझी जाऊ मोठ्याने ओरडली एकदम, बाई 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 असं मोठ्याने ओरडल्यामुळं तो मग मी त्या कोयत्याकडे पाहिलं, मग मी त्याला सोडलं केला आणि कोपऱ्याला लागलं.
तुमचा किती ऐवज चोरी गेला?
अं, मी आता चेक केलं साधारणपणे अं, एक लाखाच्या आसपास.
दीडच्या म्हणा तुम्ही दीड दीड.
हा, काय काय वस्तू गेल्या सांगा ना त्याला.
अं, तर माझं एक दहा ग्रॅमचं कानातलं, चार करंडे चांदीचे, अं, त्याच्यानंतर कानातल्याचे तीन जोड. दहा वाजून वीस मिनटं झालेले होते, सकाळचे दहा वाजून वीस मिनिटांनी. आणि दहा वाजून पंचवीस मिनिटांनी मी माझा पहिला फोन माझ्या भाच्याला केला, दहा पंचवीसला.
एका साहेबांची बैठी आहे खटका नाही का तुम्ही? अगोदर.
दुपारून जाऊ म्हणलं होतं.
पोलिसाचं सगळं.